नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या स्टोरी चॅनलवरती हार्दिक स्वागत. तुम्हा सर्वांना माझा मनापासून नमस्कार. आज आपण रामायण कथा जी आहे त्याच्यातलं जटायू पक्षी ही सर्वांनाच माहीत असेल की सीतामाचं जेव्हा अपहरण केलं तेव्हा सीतामाला कोणत्या दिशेला नेले हे जटायू पक्षामुळे समजलं. तर आपण ती माहिती जाणून घेऊया की जटायूशी भेट, सीतेविषयी माहिती देऊन जटायू पक्षी मरतो आणि नंतर राम श्राद्ध करतो. तर चला पाहू, कुठलाही वेळ न दवडता आपण पाहूया. लक्ष्मणाचे बोलणे ऐकून श्रीरामांनी आपला क्रोध आवरला व लक्ष्मणाला सीतेचा शोध जननस्थानीच घेऊया असे म्हटले. ते पुढे पुढे जातच होते. एवढ्यात थोड्या अंतरावर त्यांना विशाल शरीर असलेला पक्षीराज जटायू दिसला. तो रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर पडला होता. श्रीरामांनी आधी त्याच्याविषयी शंका आली. ते पुढे सरकले. तोच पक्षी जटायू आपल्या तोंडातून रक्ताची गुळणी करीत अत्यंत करुण स्वरात श्रीरामांना म्हणाला, आयुष्मान, या महान वनात तुम्ही जिला एखाद्या औषधीसारखे शोधित आहात त्या सीतादेवीला रावण पळवून घेऊन गेला आहे. तुम्ही आश्रमात नव्हता तेव्हा रावण सीतेला घेऊन चालला होता. त्यावेळी माझी दृष्टी तिकडे गेली. मी लगेच तिच्या मदतीला धावलो. रावणाशी माझे घनघोर युद्ध झाले. मी युद्धात त्याचा रथ, सारथी व गाढवे मारली. त्याची अन्य साधनेही नष्ट करून टाकली. रावणही घायाळ होऊन जमिनीवर पडला. युद्ध करता करता मी थकून गेलो. तेव्हा त्या दुष्टाने माझे पंख तलवारीने कापले. पंख कापले गेल्यावर मी खाली पडलो. तेव्हा तो सीतेला घेऊन आकाशमार्गाने निघून गेला. मी आधीच मेल्यास जमा आहे. ही सीतेविषयीची प्रिय वार्ता ऐकल्यावर श्रीरामांनी जटायूला प्रेमाने मिठी मारली आणि शोकविह्वल होऊन रडू लागले. ते जटायूकडे पाहून अतिशय दुःखी झाले. ते लक्ष्मणाला म्हणाले, लक्ष्मणा, माझे राज्य बळकावले, वनवास झाला, हे माझे दुर्भाग्य अग्नीलाही जाळून टाकील. मी समुद्रात पडलो तर माझ्या झळेने समुद्र सुकून जाईल. माझ्यासारखा भाग्यहीन दुसरा कोण आहे? हा जटायू महाराज दशरथांचा मित्र होता. श्रीरामांनी त्याच्या शरीरावरून हात फिरवला. मग तो लक्ष्मणाला म्हणाला, ह्याने माझे काम करताना प्राण गमावला. जटायू, तुझे कल्याण असो. त्याने सीतेसाठी शोक न करता प्रयत्न करायला सांगितला होता. त्या रावणाचा वध करून तुम्ही सीतेला परत नक्की मिळवणार आहात असे जटायूने सांगितले होते. तो शेवटपर्यंत शुद्धीवर होता. जटायू दीर्घायुष्य होता. तो श्रीरामांचा उपकार करता होता. श्रीरामांसाठी त्याने आपले प्राण दिले. महाराज दशरथ जसे मला पूज्य होते त्याप्रमाणे हा जटायू मला होता. मग दोघांनी त्याचे यथासांग अंत्यसंस्कार केले. त्याला सद्गती चिंतून श्रीरामांनी त्याला पिंडदानही केले. पितरासंबंधी मंत्राचा जो जप करताना तो श्रीरामांनी केला. त्याला नदीवर जाऊन जलांजली दिली व दोघांनी स्नान केले. जटायूला जलांजली देऊन श्रीराम व लक्ष्मण दक्षिण पश्चिमे दिशेकडे निघाले.
पण हा वंजुल नावाचा जो पक्षी ओरडत आहे तो आपला विजय सुचवत आहे. इतक्यात सीतेचा शोध घेत पुढे जाणाऱ्या श्रीराम लक्ष्मणांना एक जोराचा आवाज ऐकू आला. वनांचा विध्वंस करणारा तो आवाज सगळीकडे घुमला. वनाचा टापू दुमदुमून गेला. वादळही सुरू झाले. दोघे तलवारी काढून आवाजाचा शोध घेत निघाले. तेवढ्यात एका पसरट छातीच्या विशालकाय राक्षसावर त्यांची दृष्टी पडली. तो समोरच उभा होता. आकाराने खूप मोठा, ना डोके ना मान होती, ना धड, फक्त धड होते. पोटातच त्याचे तोंड तयार झाले होते. शरीरावर धारदार आणि तीक्ष्ण रोम उगवले होते. आकृती भयंकर होती. तो मेघासारखा काळा होता. प्रचंड गर्जना करीत होता. त्याच्या छातीतच कपाळ होते आणि कपाळाच एकच भला मोठा आणि आगीच्या ज्वाळेसारखा भयंकर डोळा होता. तो सर्व काही पाहू शकत होता. जिभेने तोंड चाटीत होता. पशु त्याचे जेवण होते. त्याचे लांबच लांब हात पसरून तो प्राण्यांना पकडीत असे. त्याने श्रीराम आणि लक्ष्मण यांना पकडले. देह केवळ कबंधा एवढा होता. तो विशाल हिंसा करणारा भयंकर राक्षस दोघांना एकाच वेळी पकडून घेऊन चालला. तर पुढं आपण पाहूया या प्राण्याविषयी, जो की आकाराने खूप मोठा, ना डोके ना मान, फक्त धड होते. त्याची जी कथा आहे, विशाल हिंसा करणारा हा भयंकर राक्षस, त्याची माहिती आपण पुढच्या चॅप्टरमध्ये घेऊयात.